नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही चाललो आहे मुंबईला. एका दिवसासाठी जातो आहे, म्हणजे उद्या म्हणजे संडेला रात्री आम्ही परत रिटर्न बाईक घेऊन निघणार आहोत. आणि आता मी आता चालत खाली चाललो आहे, आशिष येतो न्यायला मला. आणि आम्ही चाललो आहे आता दादासोबत इर्टिगातमधून. आणि आता इथून आशिषच्या इथे जाणार आणि नंतर मग गाडीमधून मुंबई. आता कसं गावी पाऊस वगैरे पडतोय ना संध्याकाळचा, तर असं आता सकाळचं वातावरण एकदम भारी झालं आहे. आणि तुम्ही ना ऐका असं पक्ष्यांचा आवाज आहे का, थोडा थोडा आवाज आला असेल. एकदम वातावरण शांत आणि थंड असं झालंय. सहा वाजलेत ना, आता सूर्य हळूहळू वरती येईल. दादा खूप जरा लेट झाला, सात वाजले. गाडी मस्त आंबे आंबे भरून घेऊन आलाय. तर आता आमचं सामान जरा टाकतो सगळं. हा ह्यो बोमटूक लागलो
अर्णावा.
कारण माझीच्या पाया पडतोय. तर आम्ही आता निघालोय, गाडी पण लोड आहे पूर्ण. आणि आता सगळे घरातून निघतायत. सात वाजले.
हळू जाओ आणि साईड वगैरे मारताना जास्त स्लो, आरामात मार, गडबड करून मग हे करू नको, ओव्हरटेक गडबड करून करू नको.
काय अर्णव काय ए अर्णव चल. अर्णव काय केला, देवाच्या पाया पडताय नाही दिसलं. अर्णव अरे चल जाऊया ना. आम्ही आता इथून मार्गावरून निघालोय आणि आधी पहिला आधी वाटतं दादा गाडी चालवते, मी आणि आशिष मागे.
भेटले पाण्यात
हा, तेच ही गाडी टाकूची म्हणून ती खाली टाकलेली का पुढे जाते.
पाण्याखाली ना पुढे बिडे गेले ना ह्या कर तू पण ते याच्यात टाक कवर मध्ये.
हा. हा, त्याच्या पायाजवळ काय ठेवू नको.
चला टाटा
चला चल चल.
अर्णव, टाटा कर. काय बघतोय?
अर्णव गॉगल दाखव, गॉगल दाखव.
आणि दाखव गॉगल दाखव काकाला, काकाला गॉगल दाखव.
मांजर कशी करते? डॉगी कसं करतो? अरे वा.
अर्णव कसं रडतो? अर्णव रडतो कशा? कधी ना
अर्णव कशा रडतो?
अर्णव हसतो कसं दाखव, कशा हसतो?
हे बघ अर्णव, हे बघ, हे बघ, हे बघ, मोबाईल मध्ये बघ, हे बघ.
इकडे बघ, इकडे बघ, काकाकडे बघ लवकर. अय्यो, कशा हसतो अर्णव, कशा हसतो?
अरे वा,
ए अर्णव हसतो कसा?
आता घरी उद्या बघा. तर मित्रांनो, आम्ही आता इथे नाश्त्यासाठी थांबलोय आपला गणेश कृपा हॉटेल, जिथे ते मोदक वगैरे फेमस असतात ना, त्या हॉटेलला थांबलोय. तर साडेनऊ वाजले यायपर्यंत आणि रस्ता वगैरे जरा खराब होता मधी ला हातखांबाच्या पुढे. अर्णव पण अर्णव पण झोपलेला आमचा. हे हॉटेल आहे आणि यांचेच ते फेमस आहेत मोदक का आपले खोबऱ्याचे. ए शांत राहा. काय
कशी आहे रे?
नाश्ता एक नंबर आहे. आणि आपल्या गणेश कृपा हॉटेल तो हायवेला तर अगदी संगमेश्वर येथे एक नंबर नाश्ता आहे. तुम्ही पण नक्की थांबलात, इथे आलात की नक्की थांबा. आणि इथे मो <clears throat> Modak वगैरे असतात ना खोबऱ्याचे, ते स्पेशली इथे यांचे फेमस आहेत. तर आम्ही आता नाश्ता करतो आणि निघतो. चांगला आहे, मस्त आहे, मस्त आहे नाश्ता. ए कसा आहे दादा, टेस्ट केली का तू? टेस्ट कर.
काकाला लिंबू पण दाखव.
खा खा लिंबू खा, लिंबू खा,
आबा आबा या काकाला दाखव.
हा खा खा खा, चाव जोरात.
फोडणी करपली वाटतं, फोडणी करपली वाटतं. बघ तुला वास येतोय. असेल ना.
ए तोंड तोंड बघ, तोंड बघ. ट्राफिक झालंय कशामुळे?
नन्ना मन्ना नन्ना मुन्ना. शी नाही, शी नाही करायची.
तर आशिष चालवतोय गाडी आणि माझ्यासोबत बसलाय ऋषी.
रात्री याला जरासाठी डायपर घातला नाही, म्हटलं नाही करत.
काय रे,
सोनू पैसे तोंडात घालशील ना सोनू? मानू पैसे दे इकडे. अण्णा पैसे दे.
ये मागे मागे.
काकाला उठव, उठव काकाला उठव. उठ उठ बोल, उठ बोल, उठ. काकाला बोल उठ, उठ. काकाला बोल उठ, उठ बोल. काय बोलतोय बाबू? कुठे आहे बाबू? हा?
ए बाबू हसतो कशी दाखव.
अरे अरे,
बरोबर, हो
कशेडी घाट,
दोन मिनिटात पार, दोन मिनिटात पार.
अटल टनल.
बरोबर, हो हो. कशेडी घाट लागला आता आम्हाला. हे काय कशेडी घाटात. Hello hello hello
light वगैरे कमी काय दिसतंय रे?
hello, network cut.
तुकार आवाज इकडे आला ना, तुकार आवाज आलेला तो.
काय माहित.
हो.
द्राक्षे कशी आहेत?
अर्धा किलो घ्या ना.
गोड आहेत का पण?
पैसे दे का जास्त?
हा हा, थांब, स्कॅन करतो तुम्हाला.
केळी नाही म्हणजे बेलची पण नाही. केळी पण आहेत.
तुम्हाला
केळी पण आहेत वेलचीवाली.
आम्ही आता जेवायला थांबलोय आणि आता आम्ही रायगडमध्ये, म्हणजे आता पनवेलच्या थोडं मागे एक तीस किलोमीटर आहे आहे रायगड दरबार म्हणून हॉटेल आहे, तिथे थांबलोय. बाकी सगळे आतमध्ये गेले आणि मी आणि आशिष आता मागे राहिलो. तर आता बघूया जेवण कसं आहे. आम्ही तर पहिल्यांदा थांबलो इथे.
पनवेल पन्नास साठ किलोमीटर.
किती पन्नास साठ आहे. जेवणामध्ये कोंबडी वडे आणि ताई आणि आणि आत्याने राईस मागवलाय. आम्ही सर्वांनी, आपण सर्वांनीच कोंबडी वडे ना. तर आता आम्ही टेस्ट करतो आधी, जेवतो. भूक तर लागली आहे. दुपारचे वाजले तीन, आम्हाला जरा जेवायला लेट झालं, तर आता आम्ही जेवतो. अर्णव काय करतोय बघा, ठेवलं राईस. तर आम्ही जेवतो आधी. जेवून वगैरे झालंय आणि आम्ही थंडा वगैरे घेतला, दोन हे बुमर वगैरे घेतले. तर बोनेट ओपन करून ठेवलेलं कारण का जरा इंजिन जरा थंड होण्यासाठी. आणि आता मी बसणार आहे पुढे. अशी जरा हे ओपन कर, हे फोटो काढूया ना. मी जाणार आहोत नॉनस्टॉप चारकोप कांदिवली येते. आता मी पुढे बसलो, बाकी सगळे मागे आहेत. अर्णव मस्ती करतो गाडीतच.
ए काय
अर्णवचे बघ, हे बघा वरती पाय खाली डोकं.
अर्णवच्या वरती पाय खाली डोकं चाललंय अर्णव. पाऊस आलाय आता. अरे अरे ताडपत्री ना ही बघ हलतंय तुका दाखवते व्हिडिओत बघ. आम्ही जरा बांधण्यात जरा बिझी होतो, सगळे भिजून गेलो आम्ही सगळे. मस्त असा पाऊस पहिल्याच गाडीतला.
चिल्ड वातावरण,
सगळे वरचे आंबे भिजले,
हा चिल्ड वातावरण आणि आम्ही तिघं पण भिजलो जरा.
चिल्ड वातावरण.
आंब्याच्या पेट्या पण भिजल्या सगळ्या.
ताडपत्री आंब्याच्या पेट्या कपडे सगळं भिजलं वरती. त्याला जाऊन सुकणार ते जाईपर्यंत सुकेल तसं.
तू काय हा
एक नंबर वातावरण झालंय. मी हायवेला लागलोय, म्हणजे सातारा हायवे हा पुण्याला जातो हा. डायरेक्ट चारकोप म्हणजे आम्हाला अजून दोन तास दाखवतोय इथून पण. आता हा टोल लागला.
काय बघायला पूर्ण लाईन
हा हा
आता घेतलं
लाईन मोठी हा. आम्ही फायनली चारकोप मध्ये एंटर केलाय आणि गाडी इथे लावली आहे, पार्क केली आहे. तर ती गाडीवर सगळं सामान वगैरे काढतो आणि त्यानंतर मग घरी निघतो. अर्णव गेला आजोबांसोबत. आधी बॅगा वगैरे काही भिजल्या आहेत त्या बघ बघाव्या लागणार आधी.
म्हणजे काय त्याच्यात रिक्षा पण घेऊन जा ना सगळं याच्यात
रिक्षा कशाला? रिक्षा
दोन दोन घ्या ना.
थोडी थांबणार आहे एवढ्या याच्यात.
रिक्षा कशाला? दोन दोन ते घेतले ना सगळ्यांनी तर आरामात जाणार.
एसी एसी मध्ये घ्या होता का या?
हा हा माझा पण पूर्ण मोबाईल पूर्ण थंड आलेला.
एसी जवळ होता का या? बाष्प झाला.
अं, आता आम्ही उ- आमची उद्याची तयारी अशीच आम्हाला उद्या जायचं आहे परत गावी, ते पण बाईक घेऊन. गाडी सोडायला आलेलो स्पेशली आम्ही दोघं. हे बदली ड्रायव्हर.
बदली काय पूर्ण पूर्ण.
हा पूर्ण ड्रायव्हर. हा संगमेश्वर पासून गाडी घेतला आणि ती डायरेक्ट मुंबईत आणून पोहोचवला भावाने.
मित्रांनो, आम्ही आता दादाच्या घरी आलोय आणि ते आंबे वगैरे काय कारण का भिजले होते ना, तर ते खोलून ठेवले जरा. आणि आता इथून आम्ही अं, जेवून वगैरे नंतर मग गोरेगावला जाणार आणि उद्या परत निघणार संध्याकाळी रात्री. तर आता जरा फ्रेश वगैरे होतो आणि खूप दमाला झालंय, तर मग आधी नंतर काय झालं. मित्रांनो, आम्ही आता अं, म्हणजे घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि इथे बाजूलाच आमच्या साहेबींमध्ये नाश चायनीज खायला आलोय. आम्ही आता पहिला फ्राईड राईस वगैरे फ्राईड राईस मागवलाय आणि चिली मागवली आहे. तर टाइमपास खातोय आणि नंतर जाणार आहोत आम्ही गोरेगावला.
अशी तुझा राईस उरला नाही का रे? हा, घे ना.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा एंड करतोय. आज अं, दिवसभर म्हणजे पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्येच गेला माझा. म्हणजे आम्ही सकाळी निघालो, त्याच्यानंतर म्हणजे पूर्ण अं, वेळ सगळा ट्रॅव्हलिंगच, हा ट्रॅव्हलिंगच आजचा ब्लॉग होता. तर हा ब्लॉग हा एंड करतो आता. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, धन्यवाद.